नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश मुक्कावार My Career Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लसावी आणि मसावी या चॅप्टरला, या प्रकरणाला आपण सुरुवात करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल लसावी. आपण सर्वप्रथम लसावी पाहत आहोत. पाहू शकता तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल लसावी. लसावीला आपण शॉर्टकटमध्ये इंग्लिशमध्ये LCM असे म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, LCM म्हणजे लीस्ट कॉमन मल्टिपल असा त्याचा मिनिंग, असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो त्याला मराठीमध्ये आपण असं म्हणू शकतो लघुत्तम साधारण विभाज्य. आता लघुत्तम साधारण विभाज्य किंवा लसावी म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो पहा, दिलेल्या संख्यांच्या सामायिक विभाज्यापैकी सर्वात लहान विभाज्य संख्येस त्या संख्येचा लसावी असे म्हणतात. काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? लसावी असे म्हणतात. आता उदाहरण तुम्ही पाहू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, 2 4 6 ह्या संख्यांनी 12, पहा 12 ह्या लहानात लहान संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणून 12 ही 2 4 6 चा लसावी आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 2 4 6 या संख्येचा लसावी कोण आहे असा जर प्रश्न आपल्याला आला तर आपण सांगू शकतो 12 आहे. का? या ठिकाणी आपल्याला समजून सांगितलेलं आहे 2 4 6 या संख्यांनी 12 ह्या लहानात लहान संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणजे 2 न पण जातो, 4 न पण जातो आणि 6 न पण जातो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या 2 4 6 या तिन्ही संख्येचा जो लसावी आहे तो काय आहे? 12 आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लसावी समजला असेल. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडं लसावीच्या ज्या काही कन्सेप्ट आहेत किंवा लसावीबद्दल ज्या काही तर्क वितर्क आहेत ते नेहमीप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आपण कॅरेक्टरच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आपल्या समोर विद्यार्थी मित्रांनो दोन कॅरेक्टर दिसत असतील, एक म्हणजे योगेश आणि दुसरा म्हणजे संदीप. हे दोघं चर्चा करत आहेत. पहा लसावीबद्दल आता सध्या चर्चा यांची चालू आहे. योगेश काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो पहा, दोन क्रमवार नैसर्गिक, हा लक्षात ठेवायला पाहिजे पॉइंट विद्यार्थी मित्रांनो, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दोन क्रमांगत क्रमवार जर आपण नैसर्गिक संख्या घेतल्या, क्रमवार म्हणजे सिरियल वाईज, तर त्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार असतो, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आपण उदाहरणामध्ये घेतलेली आहे 15 ही संख्या, 15 आणि 16 हे दोन्ही काय आहेत तर सिरियल वाईज नंबर आहेत, क्रमांगत येणारे नंबर आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो यांचा गुणाकार केला तर उत्तर येतो 240. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 15 आणि 16 ह्या क्रमांगत नैसर्गिक संख्येचा जो लसावी आहे तो त्यांचा गुणाकार आलेला आहे, म्हणजेच 240 आलेले आहे. आता संदीप काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो पहा, दोन सहमूळ संख्यांचा लसावी हा त्या संख्यांचा गुणाकार असतो. आता विद्यार्थी मित्रांनो सहमूळ संख्या म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो मी यापूर्वी आपल्या यूट्यूबवरील My Career Academy channel हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, सहमूळ संख्या आपण या ठिकाणी घेतलेली आहेत 12 आणि 17, या दोघांचा गुणाकार येतो 204 आणि विद्यार्थी मित्रांनो हाच 12 आणि 17 या दोघांचा काय असेल, लसावी आहे किंवा असेल. आता पहा समोरची स्लाइडवर आपल्याला काय दिसते विद्यार्थी मित्रांनो पाहू शकता. परत योगेश आणि संदीप नावाचे जो दोन कॅरेक्टर आहेत ते डिस्कस करत आहेत, कशाबद्दल तर लसावी बद्दल, किंवा आपण असं म्हणायला काय हरकत नाही, चर्चा करत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो दोन क्रमवार सम, पहा दोन क्रमवार सम संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकाराचा निम्मा असतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दोन क्रमवार ज्या समसंख्या असतात, क्रमवार म्हणजे सिरियल वाईज, ज्या समसंख्या म्हणजेच इव्हन नंबर असतात, तर त्यांचा लसावी जर आपल्याला काढायचा असेल विद्यार्थी मित्रांनो तर त्या संख्यांचा सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल. आणि गुणाकाराचा जो अर्धा असतो म्हणजेच निम्मा भाग असतो तो त्याचा काय असतो पहा लसावी असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो जर समसंख्येचा मसावी विचारला तर नेहमी विचारात ठेवा किंवा तुम्हाला लक्षात असायला पाहिजे मसावी हा 2 असतो समसंख्यांचा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जर लसावी काढायचा असेल तर समसंख्या पहा उदाहरणामध्ये आपण घेतलेली आहे 16 व 18, ह्या दोन्ही काय आहेत, समसंख्या आहेत व क्रमाने येणाऱ्या समसंख्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि 16 आणि 18चा गुणाकार करून आपण त्याला जर 2 न भागलो तर उत्तर येणार आपलं 144 आलेलं आहे. आणि 144 हे याचा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, लसावी आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पहा संदीप काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, दोन क्रमवार विषम, पहा विषम संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकार म्हणजेच त्यांचा गुणाकार अथवा मधल्या संख्येचा वर्ग वजा 1 असतो. आता पहा विद्यार्थी मित्रांनो योगेश हा काय म्हणत होता की दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी, पण संदीप काय म्हणतो, दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकार म्हणजेच त्यांचा गुणाकार असतो किंवा मधल्या संख्येचा वर्ग वजा 1 येतो. आता उदाहरणासह पाहू विद्यार्थी मित्रांनो, पहा आपण असं करू, दोन संख्या घेऊ, पहिली संख्या घेतलेली आहे 13 आणि दुसरी संख्या घेतलेली आहे 15. आता पहा विद्यार्थी मित्रांनो 13 आणि 15 हे काय आहेत, क्रमवार येणाऱ्या विषम संख्या आहेत यांचा गुणाकार किती आला विद्यार्थी मित्रांनो? 195, म्हणजेच 195 याचा काय झालेला आहे? लसावी झालेला आहे. आता दुसऱ्या डेफिनेशन प्रमाणे आपण पाहू काय म्हणते, मधल्या संख्येचा वर्ग वजा 1. आता विद्यार्थी मित्रांनो 13 आणि 14 15 यामध्ये 14 ही संख्या आहे. या 14 संख्येचा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे? वर्ग करायचा आहे आणि त्यामधून 1 काढून टाकायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो 14चा वर्ग 196 येतो आणि 196 मधून जेव्हा तुम्ही 1 वजा करता तेव्हा उत्तर येते 195. म्हणजे आपल्याकडे दोन दोन टेक्निक्स दिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दोन्ही पद्धतीने आपण उदाहरण सोडून पाहिलेलं आहे. आता पहा समोर आपण मसावी हा शिकणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, कारण लसावी बद्दल जी काही चर्चा होती ती आपली आता सध्या संपलेली आहे. आता पहा मसावी म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो मसावीला इंग्रजीमध्ये शॉर्टकटमध्ये आपण असं म्हणतो HCF. H म्हणजे हायेस्ट कॉमन फॅक्टर, मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो महत्तम साधारण विभाजक. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या संख्यांच्या सामायिक विभाजापैकी सर्वात मोठा विभाजकास म्हणजे सर्वात मोठ्या विभाजकास आपण काय म्हणतो? महत्तम साधारण विभाजक असे आपण म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता उदाहरणामध्ये जर आपल्याला पाहायचं असेल तर 12 व 18 या संख्यांचा मसावी 6 आहे, कारण त्यांचे सामायिक विभाजक आता 12 आणि 18 या संख्येला कोणत्या संख्येने भाग जातो, तर 2 ने भाग जातो, 3 ने भाग जातो आणि 6 ने भाग जातो. आता पहा विद्यार्थी मित्रांनो या 3 संख्येने भाग जात असेल तर या 3 संख्यांमध्ये सगळ्यात मोठी सर्वात मोठी संख्या ही आपल्याला 6 दिसत आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो 6 हा या संख्यांचा म्हणजेच 12 व 18, 12 व 18चा काय आहे? मसावी आहे, मसावी आहे. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता पहा मसावी बद्दल ज्या काही चर्चा आहे ते आपण नेहमीप्रमाणे कॅरेक्टरच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो योगेश व संदीप हे दोघं मित्र चर्चा करत आहेत. पहा योगेश काय म्हणतो, 36 व 45 यांचा मसावी 9 आहे असं योगेशचं मत आहे. आता योगेशनं काय केलं विद्यार्थी मित्रांनो, 36 ला सर्वप्रथम 2 ने भाग दिला, उत्तर आलं 18. पहा उत्तर येते 18, परंतु 18 ने 45 ला भाग जात नाही, म्हणून विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या 18 ला परत आपल्याला 2 ने भाग जावा लागणार आहे किंवा द्यावा लागणार आहे आणि आल्याच्या नंतर म्हणजे उत्तर आपल्याला मिळते ते उत्तर असते 9 आणि विद्यार्थी मित्रांनो 9 ने 45 ला पण भाग जातो. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो 9 ने आपल्याला 36 ला पण भाग जात आहे आणि 45 ला पण भाग जात आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो 36 व 45 चा जो मसावी आहे तो काय आहे? 9 आहे. विद्यार्थी मित्रांनो हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पहा योगेश आणि संदीप चर्चा करताना संदीप काय म्हणतो? दोन सहमूळ संख्यांचा मसावी 1 असतो. आता सहमूळ संख्या काय आहे ते आपण आपल्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो आपण उदाहरणामध्ये सहमूळ संख्या घेतलेली आहेत 8 व 15. आता या 8 व 15 चा मसावी जो आहे तो नेहमी काय असतो विद्यार्थी मित्रांनो? 1 असतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की सहमूळ संख्यांचा, दोन सहमूळ संख्यांचा मसावी नेहमी काय असतो? 1 असतो. हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता समोर आणखीन योगेश व संदीप चर्चा करत आहेत. पहा योगेश काय म्हणतो? दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा मसावी हा 1 असतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा सिरियल वाईज जे नैसर्गिक संख्या आहे त्यांचा जर आपल्याला मसावी काढायचा असेल तर विद्यार्थी मित्रांनो तो 1 असतो. आता पहा उदाहरणामध्ये आपण 24 ही संख्या घेतलेली आहे व 25 ही संख्या घेतलेली आहे. 24 व 25 हे काय आहेत तर क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत, सिरियल वाईज येणारे नॅचरल नंबर आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो अशा क्रमवार येणाऱ्या नैसर्गिक संख्यांचा जो मसावी आहे तो नेहमी काय असतो? 1 असतो. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो संदीप काय म्हणतो? दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी हा नेहमी काय असतो? 2 असतो. आता पहा 16 व 18 ह्या दोन संख्या आहेत, ते पण काय आहेत? क्रमवार येणाऱ्या समसंख्या आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो यांचा जो मसावी आहे तो 2 आहे. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पहा समोर आपल्याला विद्यार्थी मित्रांनो लसावी व मसावी काढण्याच्या ज्या मेथड्स आहेत, पद्धती आहेत, ते योगेश आणि संदीप आपल्याला सांगत आहेत, डिस्कस करत आहेत. तुम्ही पाहू शकता. आता लसावी काढण्याच्या 4 पद्धती आहेत विद्यार्थी मित्रांनो. पहिली पद्धत विभाजक पद्धत, दुसरी भागाकार पद्धत, तिसरी अवयव पद्धत आणि चौथी अंकगणिताचा मूलभूत सिद्धांत. अशा 4 मेथड आपल्याकडे आहेत विद्यार्थी मित्रांनो लसावी काढण्याच्या. आता तुम्ही पाहू शकता मसावी काढण्याच्या किती पद्धती आहेत तर विद्यार्थी मित्रांनो मसावी काढण्याच्या 3 पद्धती आहेत, 3 मेथड आहेत. कोणत्या? तर मूळ अवयव पद्धत, विभाज्य पद्धत आणि अंकगणिताचा सिद्धांत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो 3 पद्धती आहेत. आपल्याला जी पद्धत योग्य वाटेल किंवा ज्या पद्धतीने आपल्याला आन्सर लवकर भेटतील ती पद्धत आपण नेहमी वापरणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो आपण आता काही उदाहरणं पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर स्लाइडवर आपला प्रकार नंबर 1 असा आपल्याला आला असेल, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला प्रश्न विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो की 14 व 16 यांचा लसावी काढा. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे पाचवी इयत्ता पाचवी असेल सहावी असेल अशा वर्गामध्ये आपण शिकलेलो आहोत भागाकार पद्धत. पहा त्या पद्धतीने मी लसावी या ठिकाणी काढणार आहे. 14 व 16चा आपल्याला लसावी काढायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो 14 आणि 16ला अशा संख्येनं भाग द्या की दोन्ही संख्येनं या संख्येनं ज्या संख्येनं आपण भाग देत आहोत त्या संख्येनं दोन्ही संख्येला भाग गेला पाहिजे. आपण 2 ने भाग देऊया, 2 ने. तर आता पहा बे साती 14 आणि बे आठी 16. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहू शकता 2 न 7 ला भाग जात नाही पण 8 ला जातो, म्हणून पहा 2 7 ला 7 आणि 8 ला विद्यार्थी मित्रांनो बे चोक 8. परत विद्यार्थी मित्रांनो आपण पाहू शकता याला थोडं व्यवस्थितरित्या मोठं करून घेऊ आणि पहा 2 ने 7 ला भाग जात नाही म्हणून 7 ला 7 आणि विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बे दोन्ही 4. आता पहा 2 ने परत आपण 2 ला भाग देणार आहोत म्हणजेच बे एक बे. आता विद्यार्थी मित्रांनो आपले जे अवयव आहेत हे जे आहेत हे काय काय आलेले आहेत तर पहा 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 असे 4 ह्या ठिकाणी आणि हे जे 7 उरलेत हे पण गुणाकारामध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. आता पहा 7 दोन्ही 14, 14 दोन्ही 28, 28 दोन्ही 56 आणि 56 गुणिले 2 आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. 56 गुणिले 2 आणि साई दोन्ही 12 2 हातच्याला 1 5 2 10 1 11 म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 14 व 16 या दोन संख्याचा जो लसावी आहे तो आपल्याकडे आलेला आहे 112. या पद्धतीने आपल्याला आता लसावी व मसावी काढावं लागणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. लसावी आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. आता लसावी आपला आलेला आहे 112. आता पहा समोरचं उदाहरण आपण प्रकार नंबर 2 आपण या ठिकाणी शिकणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आता प्रकार नंबर 2 आपल्याला काय म्हणतो विद्यार्थी मित्रांनो पहा प्रकार नंबर 2 7 व 11 यांचा लसावी काढा. आता 7 व 11 विद्यार्थी मित्रांनो काय आहेत तर 7 व 11 हे मूळ संख्या आहेत. आता मूळ संख्येचा लसावी त्यांचा गुणाकार येतो म्हणून विद्यार्थी मित्रांनो 11 व 7 आपण याचा गुणाकार करू. 11 7 77 म्हणजे या 11 व 7चा जो लसावी आहे तो काय आलेला आहे 77 म्हणजेच 77 आलेला आहे. इतक्या सोप्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी इझी होईल विद्यार्थी मित्रांनो. पहा समोर आपण प्रकार नंबर 2 आणखीन एक उदाहरण घेतलेलं आहे 17 व 19 याचा आपण विद्यार्थी मित्रांनो काय करणार आहोत लसावी काढणार आहोत.
आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण लसावी काढण्यासाठी सुरुवात करूया. पहा 17, आपण या ठिकाणी पहा 17 गुणिले 19. आता याचा जो लसावी आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, गुणाकार करावं लागेल. गुणाकार का करावं लागेल तर विद्यार्थी मित्रांनो 17 आणि 19 हे काय आहेत तर मूळ संख्या आहेत आणि मूळ संख्येचा जो लसावी आहे तो त्यांच्या गुणाकारा एवढा येतो. म्हणून 17 व 19 चा जो गुणाकार येतो विद्यार्थी मित्रांनो तो येतो 323, 323. म्हणजेच 17 व 19 चा जो लसावी आहे तो 323 आहे. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पहा समोर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रकार नंबर 3 दाखवलेला आहे. आता प्रकार नंबर 3 आपल्याला काय म्हणतो तर तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा या ठिकाणी 2 4 8, पहा 2, 4, 8, 16, 64 चा लसावी काढा. आता विद्यार्थी मित्रांनो शॉर्टकट पद्धतीनं जर आपल्याला सांगायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो सर्वात मोठा अंक आपल्याला या ठिकाणी कोणता दिसत आहे, 64. आणि विद्यार्थी मित्रांनो उरलेले जे अंक आहेत या सर्व अंकांनी जर 64 ला भाग जात असेल तर 64 हा या संख्येचा काय असतो, लसावी असतो. म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीनं आता तुम्ही पाहू शकता 2 ने पण 64 ला भाग जातो, 4 ने पण जातो, 8 ने पण जातो आणि 16 ने पण जातो. म्हणून या उदाहरणामध्ये 64 हा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, लसावी आहे. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग लक्षात ठेवण्यासाठी काय की जे संख्या आहेत, जी सर्वात मोठी संख्या आहे ती संख्या सोडून उरलेल्या सर्व संख्येनं जर मोठ्या संख्येला भाग जात असेल तर मोठी संख्या काय असते, लसावी असते. आता पहा आणखीन एक उदाहरण आपण पाहूया विद्यार्थी मित्रांनो. अशाच पद्धतीचं आपल्याला सांगितलेलं आहे 3 3 6 3 6 36 72. तर विद्यार्थी मित्रांनो 3 ने 72 ला भाग जातो. आपण पहिलं 72 ही सर्वात मोठी संख्या दिसत आहे. 3 ने 72 ला भाग जातो, 6 ने जातो, 36 ने जातो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 72 ही काय आहे तर लसावी आहे. ही आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता पहा समोर आपल्याला 13 व 15चा लसावी काढायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो 13 व 15चा लसावी काढण्यासाठी आपल्याकडे या ठिकाणी एक टीप दिलेली आहे, तुम्ही लक्षात ठेवू शकता. टीप काय म्हणते, दोन क्रमांगत विषम संख्यांचा लसावी हा त्यांचा गुणाकार एवढा असतो. आपण यापूर्वी पाहिलेला आहे, दोन क्रमांगत विषम संख्याचा लसावी हा त्यांच्या गुणाकारा एवढा असतो. आता विद्यार्थी मित्रांनो 13 व 15 हे काय आहेत, 13 व 15 हे काय आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर हे क्रमांकात येणाऱ्या विषम संख्या आहेत, म्हणजे क्रमाने येणारे म्हणा किंवा सिरियल वाईज येणारे जे विषम संख्या आहेत ते आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो मग 13 व 15चा जो लसावी आपल्याला जर काढायचा असेल तर त्यांचा गुणाकार करावा लागेल, म्हणून 13 व 15चा गुणाकार येतो विद्यार्थी मित्रांनो 195 आणि 195 ह्या काय असेल, लसावी असेल कशाचा, तर 13 व 15चा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहू शकता. आता यानंतर पहा आणखीन आपल्याकडं चौथा प्रकार काय म्हणतो पाहू शकता तुम्ही. दोन विषम संख्या आपल्याकडे दिलेल्या आहेत, ह्या विषम संख्या काय आहेत, 5 व 7. आता या ठिकाणी पहा 5 आणि 7, मग आपल्याला 5 व 7 हे काय आहेत, क्रमाने येणारे विषम संख्या आहेत. आणि आपल्याला टीप काय सांगितली होती, क्रमाने येणाऱ्या संख्यांचा लसावी हा त्यांचा काय असतो, गुणाकार असतो. म्हणून 5 गुणिले 7 किंवा 5 7 35 हे आपल्याला लसावी मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता पहा आपल्याला प्रकार नंबर 5 पाहायचा आहे, पाचवा प्रकार पाहायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा काय म्हणतो आपल्याला, 18 व 20, पहा 18 व 20 चा लसावी काढा. पहा विद्यार्थी मित्रांनो टीप काय म्हणते, दोन क्रमांगत समसंख्यांचा लसावी हा त्यांच्या गुणाकाराच्या निम्मा किंवा अर्धा असतो. हे आपण बेसिक शिकताना पाहिलंय विद्यार्थी मित्रांनो. आता आपले जे 18 व 20 आहेत हे काय आहेत, क्रमाने येणारे समसंख्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो पहा सर्वप्रथम आपण 18 आणि 20 लिहून घेऊ आणि त्याचा निम्म म्हणल्यामुळे आपण त्याला काय करू विद्यार्थी मित्रांनो, 2 ने भागू. आता पहा या ठिकाणी 2 ने जर आपण 20 ला भाग दिला तर उत्तर येते 10, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 18 गुणिले 10 म्हणजेच 180 आणि 180 हे 20 व 18 किंवा 18 व 20 चा काय असेल, लसावी असेल विद्यार्थी मित्रांनो. इतकं सोपं आपल्याला पाहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आता आणखीन एक तसंच उदाहरण आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. पहा 22 व 24 चा लसावी काढा. आता 22 व 24 काय आहेत, तर 22 व 24 हे क्रमाने येणारे समसंख्या आहेत. मग आता समसंख्येचा लसावी जेव्हा आपण काढतो किंवा क्रमाने येणाऱ्या समसंख्यांचा लसावी आपण जेव्हा काढतो तेव्हा आपल्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला त्याला गुणाकाराच्या स्वरूपामध्ये लिहून घेणे आणि छेदामध्ये 2 लिहिणे, कारण येणारा जो लसावी आहे तो गुणाकाराच्या काय असतो, निम्मा किंवा अर्धा असतो. म्हणून या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, 2 ने जर आपण 22 ला भाग दिला तर आपल्याकडे येते 11 आणि विद्यार्थी मित्रांनो 24 गुणिले 11 आपण या ठिकाणी लिहून घेऊ, 11 गुणिले 24 म्हणजेच याचा जो गुणाकार आहे 11 गुणिले 24 तो येतो विद्यार्थी मित्रांनो 264 आणि 264 हे काय आहे, 22 व 24 चा काय आहे विद्यार्थी मित्रांनो, लसावी आहे. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
समोर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता विद्यार्थी मित्रांनो आपण या प्रकरणामध्ये काय शिकलो, तर या प्रकरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण शिकलेलो आहोत ते म्हणजे लसावी आणि मसावी आणि त्याचे काही प्रकार आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, तुम्हाला प्रकार सर्व समजले असतील. आणि विद्यार्थी मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या यूट्यूबवरील My Career Academy चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा, जेणेकरून माझे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.